श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकदा श्री कृष्ण झाडाखाली बसून बासरी वाजवत होते. तेवढ्यात एक हरिण त्यांच्याकडे धावत आले आणि त्यांच्या मागे जाऊन लपले. ते खूप घाबरलेले होते. हरणाच्या डोक्यावर हात फिरवत श्री कृष्णाने विचारले, काय झाले तुला? तू माझ्या मागे का लपला आहेस? तेवढ्यात हरणाचा पाठलाग करत असलेला एक शिकारी तेथे पोहोचला आणि म्हणाला, ही शिकार माझी आहे, त्यावर फक्त माझा हक्क आहे, ती मला द्या. यावर श्री कृष्ण म्हणाले, प्रत्येक जीवाला स्वतःचे जीवन जगण्याचा अधिकार असतो आणि त्यावर इतर कोणाचाही अधिकार नसतो. तेव्हा शिकारी रागाने म्हणाला, ही माझी शिकार आहे, मी ती शिजवून खाणार आहे. तेव्हा श्री कृष्ण म्हणाले, कोणत्याही प्राण्याला मारल्यानंतर खाणे हे पापाच्या श्रेणीत येते. तुला पापाचा भाग व्हायचे आहे का? तू धर्माला मानत नाहीस का? यावर तो शिकारी म्हणाला, मी तुझ्यासारखा ज्ञानी नाही, पण मला माहीत आहे की मांसाहार करणे हे पाप नाही आणि प्राण्यांना मारून खाणे यात काही चुकीचे नाही आणि मी या जीवाला बंधनातून मुक्त करतो आहे. मग मांसाहार वर्ज्य आहे का? तरीही मी त्याला मारून पुण्य कमवतो आणि त्याची मी नीच योनीतून मुक्ती देऊन पुण्य कमवत आहे. मग यावर बंदी का? आतापर्यंत मी हेच ऐकत आलो आहे की प्राण्यांच्या हत्येचे शास्त्रातही सांगितले आहे. राजे महाराजे सुद्धा शिकार करायचे. मग आता तुम्हीच सांगा, मांसाहार पाप आहे की पुण्य? श्रीकृष्ण समजले की मांसाहारामुळे त्याची बुद्धी मंद झाली आहे आणि त्याच्यातला विचार करण्याची आणि समजण्याची बुद्धी संपली आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, मी तुला या विषयावर कोणताही सल्ला देणार नाही, परंतु तुला माझी एक छोटी गोष्ट ऐकल्यानंतर उत्तर द्यावे लागेल की मांसाहार पुण्य आहे की पाप आहे आणि तू मांसाहार खाणार की नाही.
तो शिकारी विचारू लागला की यात माझे काही नुकसान नाही. मी कथा ऐकतो, तेवढेच माझे मनोरंजन होईल आणि नंतर मला या हरणाचे मांस मिळेल. श्रीकृष्णाने शिकारीला सांगितले की एक मग एका राज्यात एकदा अन्न संकट आले होते. तेव्हा शेतकऱ्याच्या शेतात धान्याचे उत्पन्नही कमी झाले होते. ही समस्या लवकरच सुटली नाही तर राज्यातील धान्याच्या कोठातील धान्यही लवकर संपेल आणि मोठे संकट निर्माण होईल अशी भीती राजाला वाटत होती. राज्याचा अन्नाचा प्रश्न सोडवण्यासाठी राजाने आपल्या सभेत मंत्र्याला विचारले, सर्वात स्वस्त वस्तू कोणती आहे? सर्व मंत्री हे विचारात पडले, कारण तांदूळ, गहू, बटाटे इत्यादी पिकवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्यासाठी खूपच खर्चही होतो. मग मांसाहाराची आवड असलेल्या एका मंत्र्याने विचार केला की जंगलातून अंधाधुंद शिकारीसाठी राजाची परवानगी घेण्याची ही सर्वोत्तम संधी आहे. मांसाहारापेक्षा दुसरं स्वस्त खाद्यपदार्थ हे कुठलंच नाही. यासाठी पैसे खर्ची करावे लागत नाही आणि पौष्टिक आहारही उपलब्ध होऊन जातो, असे त्यांनी बैठकीत सांगितले. सभेतील सर्व मंत्र्यांनी याला पाठिंबा दिला. पण मग राजाचे ते महामंत्री मात्र गप्प होते. राजाने विचारले, महामंत्री, तुम्ही गप्प का आहात? तुम्ही कोणताही प्रस्ताव मांडला नाही. तुमचे मत काय आहे? यावर मंत्री म्हणाले, मांस हे सर्वात स्वस्त आहे हे विधान बरोबर आहे. यावर माझा विश्वास नाही. तरीही मी या विषयावर माझे मत तुमच्यासमोर मांडणार आहे. कृपया मला 2 दिवसांची मुदत द्यावी. त्याच रात्री महामंत्री त्या मंत्र्याच्या घरी पोहोचले, ज्यांनी राजासमोर मांसाहाराचा प्रस्ताव मांडला होता.
एवढ्या रात्री उशिरा महामंत्री आपल्या घरी आल्याचे पाहून मंत्री घाबरला. कुठल्या तरी वाईटाच्या भीतीने ते थरथर कापले. महामंत्री म्हणाले, महाराज काल रात्रीपासून आजारी पडले आहे. त्यांची प्रकृती खूपच वाईट आहे. सामर्थ्यशाली शरीराचे मांस मिळाल्यास राजाचे प्राण वाचू शकतात. तुम्ही महाराजांचे सर्वात विश्वासू मंत्री आहात, म्हणूनच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ दुसरा कोण असू शकत नाही. यासाठी तुम्हाला वाटेल ती किंमत तुम्ही घेऊ शकता. तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला या कामासाठी 1 लाख सोन्याची नाणी देऊ शकतो. यावर तो मंत्री म्हणाला, त्यासाठी मला काय करावे लागेल? यावर महामंत्री म्हणाला, मी तलवारीने तुमचे काही मांस काढून घेतो. हे ऐकून मंत्र्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तो विचार करू लागला की जर आपण जिवंतच राहणार नाही तर मग 1 लाख सोन्याची नाणी काय करणार? तो धावतच आत गेला आणि आपल्या तिजोरीतून 1 लाख सोन्याच्या नाण्यांचा गठ्ठा घेऊन आला आणि त्याने महामंत्र्याचे पाय धरले. त्यांना सांगितले, महामंत्री, मी तुमच्या 1 लाख नाण्यांमध्ये माझी 1 लाख नाणी जोडतो. तुम्ही दुसऱ्या मंत्र्याचे मांस घ्या आणि त्याला ही सर्व नाणी द्या, पण मला मारू नका. महामंत्र्यांना समजले होते की मंत्र्यांना सर्व काही समजले आहे. पण महामंत्री पुढे म्हणाले, तुम्ही शारीरिकदृष्ट्या पैलवान आहात. तुमची उंची काठी महाराजांसारखी आहे. म्हणूनच वैद्यजींनी तुमचे नाव खास घेतले आहे. तुमच्या देणगीमुळे आमच्या चांगल्या राजाचे प्राण हे वाचू शकतात. तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला महामंत्रीपद द्यायला तयार आहे आणि मी तुमचा सेवक होईल. यावर त्यांना विनवणी केली की महामंत्री, मी या लायकीचा नाही. जर मी मेलो तर मला महामंत्रीपद किंवा राजाची गादी ही मिळाली तरी त्याचे मी काय करणार?
तुम्हाला हवे असेल तर माझे सर्व घ्या, पण तुम्ही म्हणाल तर मी हे रातोरात राज्य सोडून जाईल. असे म्हणत तो आपल्या घोड्याकडे धावला आणि घोड्यावर बसू लागताच आवाज आला की तू निघून जात आहेस आणि तुझ्या कुटुंबाला सोडून जात आहेस. मंत्री म्हणाले, स्वतःच्या जीवापेक्षा माणसाला काहीही प्रिय नाही. जेव्हा जीवनच राहणार नाही तेव्हा मी या कुटुंबाचे काय करू? आयुष्य असेच राहिले तर कमीत कमी मी जिवंत राहील. असे बोलून तो घोड्यावर उडी मारून बसला. तो जाणारच होता. तेवढ्यात महामंत्र्यांनी घोड्याचा लगाम धरून म्हणाले, तुम्हाला पळायची काही गरज नाही. तुम्ही आरामात घरी राहा. मी दुसऱ्या मंत्र्याच्या घरी जातो. असे सांगून महामंत्री तेथून निघून गेले. महामंत्री गेल्यानंतर मंत्र्याच्या जीवात जीव आला, पण त्याची तंत्री भंगली. 1 लाखाची नाणी घेऊन महामंत्री सर्व मंत्र्यांच्या घरी जाऊन आलटून पालटून सगळ्यांकडे राजासाठी काही मांस मागू लागले, पण कोणीही ते देण्यास तयार झाले नाही. महामंत्र्यांना त्यांच्या रक्षणासाठी सर्वांनी 1-1 लाख तर काहींना 2-2 लाख नाणी दिली. अशा प्रकारे महामंत्र्यांनी रात्रीत लाखो सोन्याची नाणी जमा केली. मग सकाळ होण्याआधीच ते त्यांच्या वाड्यात पोहोचले. दुसऱ्या दिवशी सर्व मंत्री वेळेपूर्वीच राज्यसभेत पोहोचले. प्रत्येकाला जाणून घ्यायचे होते की राजा स्वस्थ आहे की नाही, पण हे गुपित कोणीही कोणाला उघड केले नाही. सर्वजण राजवैद्य शोधत होते, कारण त्यांच्याकडून त्यांना काही माहिती मिळू शकेल. महाराज राज्यसभेत येईपर्यंत कोणत्याही मंत्र्याला घरी जाऊन देऊ नये असा संदेश महामंत्र्यांनी सैनिकांना दिला होता.
राजा सभेत आला आणि गादीवर बसला. सर्व मंत्र्यांनी विचार केला, राजाला बरे आहे की नाही? महामंत्री आपल्या सर्वांना खोटे बोलले. प्रत्येकाच्या मनात तोच विचार चालू होता, पण कोणीही कोणाला काही बोलले नाही. त्यामुळे महामंत्र्यांनी राजासमोर 40 लाख सोन्याची नाणी ठेवली. राजाने विचारले, ही सोन्याची नाणी कशासाठी आहेत आणि कोठून आली आहेत? त्यावर मंत्री म्हणाले, काही माणसांकडून इतके पैसे जमा झाले, पण मांस मिळाले नाही. मंत्र्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी ही नाणी दिली आहेत. आता तुम्ही विचार करा की मांस किती स्वस्त आहे. राजाला मुद्दा समजला होता. प्रजेला जास्त मेहनत करण्याची विनंती केली आणि राज्याच्या धान्य भांडारातून धान्य काढून कामगारांना देण्यात आले. त्यांनी लगेच पौष्टिक भाजीपाला लागवडीचे आदेश दिले. ती 40 लाख सोन्याची नाणी या कामासाठी आणि कामगारांच्या कल्याणासाठी खर्च करण्यात आली. अशा प्रकारे धान्य झपाट्याने वाढू लागली आणि काही काळानंतर हवामानही अनुकूल झाले आणि शेती फुलू लागली. राज्यातील अन्न संकट दूर झाले. श्रीकृष्णाकडून हे ज्ञान मिळाल्यावर शिकाऱ्याचे डोळे उघडले आणि त्याला ज्ञान प्राप्त झाले. माणुसकी जीव घेण्यामध्ये नसून जीव देण्यामध्ये आहे, हे त्याला कळून चुकले. शिकारी भगवान कृष्णांच्या समोर हात जोडून परत गेला आणि त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात कोणालाही दुखवणार नाही आणि कोणत्याही प्राण्याची हत्या करणार नाही अशी शपथ घेतली. श्रीकृष्ण या कथेतून आपल्याला हेच सांगू इच्छिते की आपण हे विसरू नये की आपण आपल्या जीवावर जसे प्रेम करतो त्याचप्रमाणे सर्व प्राणी मात्र देखील आपल्या जीवावर प्रेम करतात.
तर मित्रांनो, ही कथा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी.